जे दुबार नावं आहेत किंवा आपल्याला काय संशय आलेले नावं आहेत मतदार यादीमधले, त्या संदर्भात चर्चा केली. काय नेमकी चर्चा झाली, काय आश्वासन दिले?
खरं तर विधानसभेपासूनच सर्वांच्या निदर्शनास आलं की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघात डुप्लिकेट नावं हे नोंदवण्यात आली आणि त्याच्या आधारे या निवडणुका जिंकल्या. आणि गेल्या काही महिन्यांपासून आम्ही याचा अभ्यास करत होतो. नाशिक जिल्ह्यामध्ये पंधरा विधानसभा आहे आणि नाशिक महानगरपालिका हद्दीत पूर्व, पश्चिम, मध्य आणि देवळाली विधानसभा मतदारसंघात साधारणतः तीन लाख त्रेपन्न हजार मतदार हे इथं नोंदलेले आहेत, जे उर्वरित विधानसभेमध्ये आहेत. म्हणजे मालेगावचे नाव आहेत, सटाण्याचे आहेत, दिंडोरीचे आहेत, सिन्नरचे आहेत, म्हणजे असं सर्व मतदारसंघातले तिथले कुटुंबांचे इथं नाव आहेत. आणि म्हणून त्यांना आम्ही या याद्याच्या याद्या विधानसभा निहाय याद्या कलेक्टर ऑफिस आणि त्यांच्या निवडणूक शाखेला आम्ही दिलेल्या आहेत. खासदार साहेब असतील, दत्ताजी नाना गायकवाड, महानगर प्रमुख, आमचे सर्व पदाधिकारी, संजीव आप्पा असतील, मसूदजी, सर्व विधानसभेचे आमच्या ज्यांनी ज्यांनी काम केलं असे सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांना समजून सांगितलं. ही एक सक्रिय टोळी आहे. पैसे घेऊन हे लोक या महायुतीच्या लोकांकडनं पैसे घेतात आणि प्रत्येक निवडणुकीला हे दुबार डुप्लिकेट नावं टाकून आणि मतदान करून घेतात. आणि आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला आमची सुद्धा यंत्रणा देतो की जेणेकरून हे नावं कट झाली पाहिजे. परंतु जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या तुमच्या बूथ लेवलला फॉर्म भरा. आमचं पाहिजे तसं समाधान झालेलं नाही. परत आम्ही विचार विनिमय करू. महाराष्ट्र निवडणूक आयोगाला आम्ही परत काही दिवसांमध्ये वेळ घेऊन निवेदन देणार आहोत. त्याच्यानंतर खासदार साहेबांच्या माध्यमातून दिल्लीला सुद्धा नाशिक जिल्ह्याचा हा जो प्रश्न आहे तीन लाख त्रेपन्न हजार आणि विधानसभेवाईज ज्या आकडेवारी आहेत, ज्या ज्या गोष्टी आहेत, बोगस, डुप्लिकेट, डबल नाव, कारण तुमचं आधार कार्ड डुप्लिकेट, दाखला डुप्लिकेट, आणि एवढं करत असताना हे जर करत नसेल तर अभ्यासपूर्वक आणि लोकशाही मार्गाने आम्ही हे काम उभं करू आणि शंभर टक्के राज्यात आणि दिल्लीत जाऊ.
आम्ही किती किती नाव आढळलेले असे?
मागच्या वेळेस देखील तुम्ही अशाच पद्धतीच्या याद्या घेऊन
दु- दुबार किती नावं आहे?
दुबार पूर्ण तीन लाख त्रेपन्न हजार आहेत.
साडेतीन लाख त्रेपन्न हजार
किती मतदारसंघामध्ये पूर्ण सांगा ना व्यवस्थित.
साधारणतः साधारणतः
चारी शहरातल्या चारीमध्ये.
पूर्व मतदारसंघात एक लाख तेरा हजार,
एक लाख तेरा आहेत. त्याच्यानंतर
पश्चिमला एक लाख नऊ हजार.
पश्चिमला एक नऊ आहेत, देवळालीमध्ये एकोणसाठ.